माया मंदिराला आ आ माया मंदिराला लागे कळस फुटाया, आज घाया पक्षीने जाई पिला.
अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाते हैं. दारू सोडा आणि संसार जोडा. माझ्या राजांनो, माझ्या दादांनो, मी तळमळीनं पोटतिडकीने सांगतो, रोज कीर्तनामध्ये सांगतोय. एवढा समाज कीर्तनाकरता आलाय. आज कैलासवासी सर्जेराव रामभाऊ सोनवणे त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांना तळमळीने सांगतो, व्यसन करू नका. व्यसनाने बऱ्याच माणसाचे शरीर संपले हो. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू पिऊ नका. दारू पिण्याच्या आधी इकडं पहा, थोडंसं फिरून पाठीमाग, म्हातारी माय आहे, म्हातारा बाप आहे, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको स्वतःच्या बापाला सोडून तुमच्याकडे नंदायला आली, दादा नंदायला, आईला सोडून आली. गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालती, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्या नावचं लावती, हात तिचे पण बांगड्या तुमच्याकरता घालती, पायाचे बोट तिचे पण जोडे तुमच्याकरता घालती. उभं आयुष्यने सुवासिनीसारखं जीवन जगते हो. म्हणून दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. यत्र नारीस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवता. काही माणसं रागराग करतात बायकोचा, दारू पिऊन ड्रिंक करून तिला शिव्या देतात, टोमणे देतात, बोलतात. पण बसलेले मंडळी तुम्ही बोलाल, पण त्या लक्ष्मीच्या तोंडातून निघणारा शब्द तुमच्याकरता लाख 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 वाटुळं करणार असेल हे मात्र विसरू नका. लय प्रेम करते. म्हणून दारू पिण्याच्या आधी, एखादं व्यसन जीवनात लागण्याच्या आधी पाठीमागच्या लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा, कुटुंबाचा विचार करा. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीचं आहे. ज्याला हात नाही त्याला विचारो हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारो पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारो डोळ्याचं दुःख काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ना ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारो आई बापाचं दुःख काय. ज्याचं जळतं ना भाऊ त्यालाच रग लागत असती, लक्षात ठेवा, सोपं नाही ते. आज या परिवाराला विचारा, आज प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल, ऊर भरून येईल, कंठ दाटून येईल. राहुल दादा असेल, कोमलताई असेल, संपदाताई असेल, यांना विचारा किती बापाची सेवा केली. आज फोटोकर पाहिलं तरी ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. देवा पांडुरंगा, आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं आमच्या पप्पाला दिलं असतं तरी चाललं असतं. काय आमच्या अपराध रे देवा पांडुरंगा. आमचा बाप घरामध्ये असला की आनंद वाटायचा, स्वर्ग वाटायचा. आज बापाच्या फोटोकडे पाहिलं तर पोटात तुटल्या जातं, ऊर भरून येतो. देवा काय चुकलंय, काय आमचे अपराध आहे. त्यांच्या फोटोकडे जरी पाहिलं कैलास महाराज त्यांचं जाण्याचं वय नाही हो. बाप गेला ना आधार निघून जात असतो. तुम्ही रडाल सगळ्या जाता जाता. बाप लई मोठा आहे, आकाशाच्या उंचीचा बाप आहे. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. बाप पाठीचा कणा आहे, बाप घराचा पाया आहे, बाप संघर्षाची धार आहे, बाप संकटाशी सामना करणारी तलवार आहे. बाप लय मोठा आहे. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. लय आनंद वाटतो. पप्पा घरी असले की विचारा, मुलीला विचारा, ज्यावेळेस हॉस्पिटलला त्यांची मुलगी होती, पप्पाला कॅन्सर झाला, लय खर्च केला यांनी. मला त्यांची जावई त्यांचा ऊर भरून आला, म्हटले महाराज फार केलं हो मुलांनी, परिवारातल्या मंडळीने वडिलाकरता फार केलं, आज एवढा खर्च पैसा केला का, त्या वडिलांनी आमच्याकरता भरपूर केलं हे. आज सोन्यासारखा आमचा बाप ह्या जगात राहिला नाही. देवा काय चुकलंय आमचं पांडुरंगा. बाप घरात असला किती हलकं घर असून द्या, ते भरल्या भरल्यावानी वाटतं. पण बाप घरात नसला किती पैसा संपत्ती असून द्या, ते घर हलकं हलकं वाटत असतं. लक्षात ठेवा. लय प्रेम करत असतो बाप. बाप काय असतो? बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप. जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी. जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा बसलेला देव माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा मंडळी. लय मोठा बाप आहे. सगळे मंडळी एवढा समाज कीर्तनाकरता बसलाय आपल्या या जळगाव नेऊर गावामध्ये. दादा आपण नाशिकर मंडळी, मी तळमळीने सांगतो, तुम्ही संपन्न मंडळी आहात, देवाने तुम्हाला काही कमी दिलं नाही, सगळं आनंदात आहे. आमच्या भागापेक्षा तुमचा भाग लय पुढे, लय सुजलाम सुफलाम आहे. म्हणून मी तळमळीने सांगतो, तुम्ही शेतात राहत असाल, रोडच्या बाजूला मोठा बंगला बांधला असेल ना, बांधा, मोठं घर बांधवा, आईवडिलाच्या पुण्याईनं मोठं घर बांधा, मोठी गाडी घ्या. आज गाडी घेतली आणि बाप नाही राहिला, आज ऊर भरून आला, कंठ दाटून आला, स्वप्न रेखाटले होते पण बाप नाही आला. यशाचं कौतुक करणारा, थाप देणारा पाठीवर बाप नाही राहिला. दादा 2.5 कोटीचा बंगला बांधा, 3 कोटीचा मोठा बंगला बांधा, पण माय त्या बंगल्याच्या समोर एका बाजूला म्हातारी थकलेली माय, पांढरे केस झाले, सुरकुत्या वाळ्या, गालाचा खाचडा आहे, हातामध्ये काठी आहे, एका बाजूला चौपाईमध्ये म्हातारी माय बसलेला असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते, लक्षात ठेवा. आई बाप बंगल्यामध्ये असले ना, असं बंगला भरल्या भरल्यासारखा वाटतो साहेब. इथं बसलेले बरेच असे म्हणतायत त्यांची आई नाही आणि त्यांचा बाप ह्या जगात नाही. आज पैसा भरपूर कमवतात इथून पुढं, पण त्यांच्या फोटोकडं पाहिलं तर टचकन पाणी येतं, त्यांच्या आठवणी रडवतात. का? सोन्यासारखा बाप नाही राहिला, आधार निघून जातो, माणूस अनाथ होतो, परका होतो. लय प्रेम करतो. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. ताई, जास्त जीव मुलामध्ये का असतो महाराज? बापाला माहित आहे माझा मुलगा शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या खांद्याला खांदा देऊन राहणार आहे, पण माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे नांदायला. लय प्रेम करत असतो ताईंनो. मुलीचा जन्म झाला, बाप म्हणला माझी लक्ष्मी जन्माला आली, माझी कन्या जन्माला आली, माझी मुलगी जन्माला आली. आनंद वाटला त्या बापाला. एका डोळ्यामध्ये आसरूच्या धारा आहे आणि एका डोळ्यामध्ये दुःख आहे. का आनंदाचे अश्रू काय आहेत? तर माझी मुलगी जन्माला आली, भरभराटी झाली, लक्ष्मी जन्माला आली. दुःख काय आहे? तर परक्याचं धन आहे, आज माझ्यापाशी उद्या लोकाच्या घरी जाणार आहे. ऊर भरून आला, कंठ दाटून आला त्या बापाच्या. विशेष प्रेम बाप मुलीवर करतो. ताई लय प्रेम करतो बाप. तुमचं लग्न जमलं त्या दिवशी एक भाकर खाणारा मुलीनो बाप अर्धी भाकर खातो. पप्पा का माझ्या मुलीचं लग्न जमलंय, किती थकून आलो मी, येवल्याहून आलो, घरी आलो, शेतातून राब राब कष्ट करून थकून आलो, तर माझी मुलगी मला म्हणायची, पप्पा लय थकलास, घामाघूम झालात, हातपाय धुवा, चहा घ्या, गरम गरम भाकरी केल्या, 2 घास खाऊन घ्या, पोटाला पोटभर. किती कष्ट करतायत, राब राब कष्ट करतायत, हाताला फोड आले, पायाला भेगा पडल्यात, पप्पा तुमच्या कष्ट करून आमच्या करता, माझ्या लग्नाकरता. रात्रीच्या वेळेस अंधारामध्ये उशी तोंडार घेतो आणि एकटाच गुराढोरासारखा तुमचा बाप रडतो. ताईंनो मुलींनो तुमच्या करता लय प्रेम करतो. का? माझ्या मुलीने लय सेवा केली, कधी थकून आलो दमून आलो तर पाय दाबले, चहा दिला, पाणी दिला, पण आज तिचं लग्न जमलंय, थोड्या दिवसाची पाहुणी आहे, उद्या लोकांच्या घरी जाणार आहे. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी.
मुली करता तुम्ही आम्ही रडतो, यात नवल नव्हे. जनकपुरीचा जनक राजा सीते करता डसडसा रडला. शिवराम महाराज कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता. रयतेच राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखुबाई करता. बाप तो बाप असतो, म्हणून असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. ज्याच्यावर वेळ येते ना त्याला ते दुःख कळतं, पारख्या लोकांना नाही कळत दादा. आज या परिवाराला विचारा, सोनवणे परिवाराला
बाप करी जोडी लेकुराचे वोडी, बाप करी जोडी लेकुराचे वोडी. बाप करी जोडी लेकुराचे वोडी, बाप करी जोडी लेकुराचे वोडी. कुरवंडी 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 आपुले आपुले कुरवंडी.
हाडाचे काडा करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो तो बाप. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेली आई आणि मातीच्या आड गेलेला बाप पुन्हा नाही दिसतात. तुम्ही रडाल सगळ्या, नाही दिसतात. काबाड कष्ट करतो, एक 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 पैसा संसार करता, प्रपंच करता तो बाप जमा करतो, मुला करता, मुली करता, शरीराची कुरवंडी करतो. माझ्या तुकोबारा वर्णन करतात.
आपुली कुरवंडी कुरवंडी हे आपुली कुरवंडी वाळवणी एकाएकी केला मीराची सजनी, एकाएकी केला मीराची सजनी, एकाएकी केला मीराची सजनी, एकाएकी केला मीरा.
टाळी वाजवा जोरदार. काबाड कष्ट करत असतो बाप. कैलास महाराजांनी प्रमाण दिलं आणि हृदयाला स्पर्श झाला हो. किती मोठा बाप असतो. माझ्या तुकोबारायांच्या प्रमाणावरून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, कुरवंडी शरीराची कळतो. पै पै पैसा माझी परंपरा माझ्या मुलाने चालावे, वंशाचा कुलदीपक असावं म्हणून बाप प्रेम करत असतो. बरं का राहुल दादा, लय प्रेम करतो बाप.
जनकासारखा राजा रडला, कण्वासारखा ऋषी रडला, छत्रपती शिवाजी महाराज सखूबाई करता रडला. लय प्रेम करतो बाप. तिसऱ्यांदा बाप रडतो. ऐका, पोटचा मुलगा ज्या वेळेस वेगळं राहायची भाषा करतो ना शिवराम महाराज, त्या दिवशी तो बाप ढसढसा रडत असतो. लय मोठा बाप आहे, असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. आता दिवाळीचा सण झाला माय, इथं बसलेल्या बऱ्याच अशा आई बहीण आहेत, माझ्या ताई आहेत. दिवाळीच्या सणाच्या दिवशी मुराळी नाही आला का? माहेरात बाप जिवंत नाही आणि माहेरात माय जिवंत नाही. लय आनंद वाटतो. आई असेल सुखाचा समुद्र असतो, कोरडा होऊन जातो. बाप असला आनंद वाटत असतो गड्या. किती प्रेम करतात. माझे तुकोबाराय वर्णन करतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. किती प्रेम करतात कैलास महाराज. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघड ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. लय मोठे मायबाप असतात. किती मोठे असतात. रोज पोटतिडकीने सांगतो कीर्तनामध्ये, आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर, आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पांगळ्याच्या हातातली काठी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. आई लय प्रेम करते. किती प्रेम करते. 60 वर्षाची माय असून द्या, 30-35 वर्षाची ताई तुमच्या वयातली मुलगी असून द्या ताई, ज्या वेळेस माहेरी जाते ना दिवाळीच्या सणाच्या दिवशी, ती माहेरातली माय तुमची पिशवी कधी रिकामी देत नाही, नाही देत. विचारा यांना, इथं बसलेल्यापैकी ज्यांची ज्यांची माय ह्या जगात नाही त्यांची पिशवी रिकामी आल्याशिवाय राहणार नाही. स्त्रीच्या जीवनात माहेर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात आई जिवंत आहे, माहेरात बाप जिवंत आहे. आई गेली ना जाऊ वाटत नाही. आई असली तर महिन्यातून दोनदा दोनदा माहेरी जाऊ वाटतं. आई गेली एक वर्ष झालं माहेराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. का? ती गल्ली खायला उठते, घरात सुद्धा जाऊ वाटत नाही, बापाचा बूट दिसत नाही दाराच्या समोर, फार ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. लय प्रेम करत असते आई. मुलीला म्हणते, तायडे आता दिवाळीचा सण झालाय, तू चाललीस ना बाई, लय उन्हात काम करू नको, पाय किती खराब झाली, लय काळजी घेते बरं का तुमची आई, एवढं उन्हात राब राब कष्ट करते, पण जाताना म्हणते मुलाला, बघ बघ हे बघ, ए लय ऊन पडले, थोडी सावली झाल्यावर सिरळ पडल्यावर जाय काय, तर माझ्या मुलीच्या अंगाला ऊन लागेल हे म्हणणारे हक्काची आई असते, हे लक्षात ठेवा. लय प्रेम करते, मुलीच्या पिशवीमध्ये लोणचं देते, पापड्या देते, डाळ देते, कुरडाया देते, हरभऱ्याची डाळ देते, तुरीची डाळ देते, मटकी देते. कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण आई कांदे बटाटे मुलीच्या पिशवीमध्ये घालते. महिला मंडळी माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुम्ही आई सांगितली, बाप सांगितला, आम्ही कुठं आई बापाची सेवा करत नाही हो महाराज, तुम्ही म्हणाल, पण एवढी भयावह परिस्थिती आहे. काल मला फोन आला, म्हटले महाराज मी तुमचे कीर्तन ऐकतो, यूट्यूबला व्हिडिओ पाहतो, इंस्टाला रील्स पाहतो, औंढा नागनाथच्या बस स्टँडवरती म्हातारे मायबाप दिसले हो म्हणे. मला व्हॉट्सअपला त्यांनी पाठवलं, म्हणे त्यांचे मुलं मुंबईला आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहे, मुलगी पण चांगली मोठी आहे, किती भयावह परिस्थिती झाली. खरोखर महाराज तुम्ही अंतकरणापासून सांगताय, आई वडील पात्र आकाशाच्या उंचीचं आहे, ती आई किती प्रेम करत असती. महाराज एक प्रमाण म्हणतील, तुमच्या हृदयाला लागल्याशिवाय राहणार नाही मंडळी. जसं एखादी पक्षिणी असते, एखादी पक्षिणी घायाळ झालेली असते आणि तिला वाटतं मी केव्हा माझ्या पिलाला भेटेल आणि केव्हा मला आनंद वाटेल. आज तीच अवस्था त्या आईच्या जीवनामध्ये होत असती मंडळी.
माया मंदिराला आ आ माया मंदिराला लागे कळस फुटाया, आज घाया पक्षीने जाई पिला भेटा.
ती अवस्था होत असते गड्या, लय प्रेम करत असतात. कैलास महाराज तुमच्याशी प्रमाण ऐकल्यानंतर हृदयाला लागलं आणि बरेच लोक आईवडिलाची सेवा करू लागले महाराज. ही ताकद सरस्वती मातेने यांना दिली. ही टाळी वाजवा जोरदार. शिवराम महाराज असतील, खूप गोड मंडळी आहे.